चला मंडळी, आज बनवूया मस्त असं वांग्याचं भरीत. त्यासाठी मी एक मोठं वांग घेतलं, मिरच्या घेतल्या, टोमॅटो घेतला, थोडासा सांबार घेतला आणि थोडे शेंगदाणे घेतले. त्यानंतर सोललेला लसूण घेतला. पहिले तर मी हे सर्व साहित्य धुवून घेतले स्वच्छ पाण्याने. त्यानंतर मी गॅसवरती वांग ठेवलं. वांग अलटी पलटी करत चांगल्या प्रकारे भाजून घेतलं. पूर्ण काळं होईपर्यंत गॅसवरती भाजून घेतलं. त्यानंतर टोमॅटो ठेवला. टोमॅटो पण पूर्ण काळं होई तोपर्यंत भाजून घेतला. त्यानंतर गॅसवरती तवा ठेवला. तव्यावर थोडं तेल टाकलं. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यावरती त्यामध्ये मिरच्या टाकल्या, शेंगदाणे टाकले आणि लसूण टाकला. चांगला अलटी पलटी करत शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या भाजून घेतल्या. बघू शकता अशा प्रकारे आपलं पूर्ण साहित्य जे आहे ते भाजून झालेलं आहे. त्यानंतर आता मी वांग्याचे शिल्ट काढणार आहे. ते पूर्ण असं काढून घ्यायचं, काळं जे आहे ते काढून घ्यायचं. त्यानंतर टोमॅटोचे पण पूर्ण असे काळेवाले मी शिल्ट काढून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक वाटं घेतलं, वाट्यामध्ये वांग आणि टोमॅटो टाकला. पहिले तर मी वांग थोडंसं चेचून घेतलं आणि त्याची काचुरी जी होती ते काढून घेतली. त्यानंतर वांग आणि टोमॅटो दोन्ही मिक्स करत चांगल्या प्रकारे थोडंसं चेचून घेतलं, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये भाजलेली मिरची आणि लसूण टाकला. त्यानंतर मिक्सरमध्ये लावून घेतलं, पूर्ण बारीक बारीक करून घेतलं आणि त्याच भांड्यामध्ये मी थोडे शेंगदाणे पण टाकले आणि शेंगदाणे पण मिक्सरमध्ये बारीक बारीक करून घेतले आणि त्या मिश्रणामध्ये घातले, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. त्यानंतर बारीक बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आणि चमच्यानी अलटी पलटी करत छान असं मिक्स करून घेतलं, पूर्ण मिक्स करून घेतलं सर्व साहित्य. तर मंडळी बघू शकता तुम्ही मस्त असं आपलं वांग्याचं भरीत बनून तयार झालेलं आहे. तुम्ही भाकरी, पोळी कशासोबत पण खावा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका.